ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. सध्या उष्णता जवळपास पन्नास अंश सेल्सिअसच्या आसपास पोहोचली आहे, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात तापमान वाढलं आहे. अशा गंभीर परिस्थितीमध्ये गेल्या एक महिन्यापासून इगतपुरी तालुक्यातील अनेक डोंगरांना आणि जंगलांना आग लागल्याचं सत्र चालूच असताना वासळी परिसरामधील मांडवकडा लोकवस्तीमध्ये राहणारे शेतकरी रामकृष्ण गणपत कचरे हे मजुरीसाठी इतरत्र गेले होते. भर दुपारी जंगलाला आग लागून ही आग त्यांच्या घराच्या जवळच लागली आणि घराला देखील आग लागली. यावेळी घरामधील साहित्य जळून खाक झाले, तसेच शेजारी असलेल्या दुसऱ्या घराला सुद्धा आग लागली. मात्र आजूबाजूला असलेल्या लोकांनी वेळेत जाऊन ती आग विझवली आहे, त्यामुळे अधिकचे नुकसान टळलं आहे. मात्र तरी देखील मोठ्या प्रमाणात रामकृष्ण कचरे यांचं आर्थिक नुकसान झालंय. वासळी ग्रामपंचायतचे सरपंच सौ सुनीता कोरडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पार्टीचे तालुका अध्यक्ष काशीनाथ कोरडे आणि त्यांच्या सहकार्याने सदर ठिकाणी भेट दिली आणि घटनेची पाहणी केली आहे आणि या कुटुंबाला आर्थिक नुकसान भरपाई मिळावी आणि आग लागण्याचे कारण याचा शोध घेऊन रामकृष्ण कचरे यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य बाळू कचरे, गणपत कचरे, रामदास कचरे, सीताराम आंबेकर, भोरू धोंगडे तसेच आणि वनविभाग कर्मचारी आणि इतर ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
रामकिशन हां रामकिशन गणपत कचरे, कचरवाडी इथं राहत, रामनगर इथं राहतो.
तुमचं नाव सांगा, द्या जोरात सांगा.
आणि आग ही इथं जंगलाची लागली, अचानक तिकडून आली. मग आमचे बरेचसे जाळपोळ झाली.
ही घटना किती वाजता झाली काल?
तीन वाजता वाजेपासून.
आगीत काय काय जळून खाक झालं?
हां, आगीत कपडे, भांडे कुंडे हे ते बरंच कोंडा रोंडा, जनावरची वैरण काडी हे ते.
काल या ठिकाणी जी घटना घडली, या घटनेमध्ये जंगलाला आग लागल्यामुळे ज्या कुटुंबाचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, त्यांचं घर जळून गेलेलं, त्यांच्या जीवनावश्यक ज्या वस्तू होत्या त्या जळून गेलेल्या आहेत. अशा घटना घडल्यानंतर एक गरीब कुटुंबासाठी धावून येणारे जे का प्रभुनयन फाउंडेशन मुंबई आहे, यांचे अध्यक्ष आनंद मवानी साहेब आणि त्यांचे सहकारी राजू अ, देवगाव सर, हे सगळी मंडळी एका दिवसामध्ये म्हणजे चोवीस तासाच्या आत सगळे काय जीवन आवश्यक वस्तू त्यांनी या ठिकाणी आणून दिल्या आणि या गरीब कुटुंबाला एक चांगली मदत त्यांनी केलेली आहे. आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं आणि समजा ग्रामस्थांच्या वतीनं त्यांच्या मनापासून आभार.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज.
आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.